नमस्कार मी सुनल तांबडे ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज बोलण्यासाठी आजच्या धडक फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर नृत्यवासी आपल्या हक्काचे विचार आपल्याला एक जो विकार असतो त्याला आपण म्हणतो हायपरसेन्सिटिव्हिटी निमोनायटिस पण ह्याच्यामुळे काही जे लोकांना लंगचा आजार त्याचा अस्थमा आहे त्यांना तो अस्थमा वाढू शकतो काय लोकांना फंगल इन्फेक्शन त्याला आपण म्हणतो सिटिकोसिस तो आजार पण होऊ शकतो आता इतकं आपल्याला माहिती आणि इतके आजार होऊन शकतात तर आता नागरिकांनी ह्यांनी कसं आपल्यासाठी काळजी घ्यायला पाहिजे तर तेव्हा पण हे नागरिक अशी एरियामध्ये जातात जिथे कबुतर खूप असतात तिथे एक मास्क घालून जायचं ओके मग असं त्याचा बायचान्स तुमच्या बाल्कनीमध्ये या तुमच्या एरियामध्ये खूप जास्त कबुतर येतात आहे तर आपले सगळे जे विंडोज असतात बाल्कनी असतात तिथे सगळ्या दूर जाळी लावली पाहिजे बाय पण कबुतर असले बाहेर तिथे ते पिस करून जातात ते आपले तर ते पिस जसच झालेलं तसंच त्याला साफ करायला पाहिजे का कि जेव्हा ते वाळतात ना मग ते तुम्हाला जास्त त्रासदायक होऊन जातात तर म्हणून जिथे पण कबुतर असले त्या जागून तुम्हाला लांब नाहीतर आम्ही लोकांना सजेस्ट करतो खूप आहे तर इव्हन आम्ही पेशंटला सजेस्ट करतो की तुम्ही जागाच बदलून घ्या आपलं घर शिफ्ट करून घ्या जिथे कमी कबुतर असतात तिथे तर हे प्रमाणाने तुम्ही कबुतरांनी काळजी घेऊ शकता चेस्ट फिजिशियन इन लीलावती हॉस्पिटल अँड ओजेस हॉस्पिटल डोंबिवलीमध्ये आजकाल आपण बघतोय की कबुतरांची संख्या आपल्या जवळपास खूप जास्त वाढलेली आहे आणि बघितली तर ही संख्या मुंबई पुणे आणि दिल्ली अशा सारखे जे आपले अर्बन एरिया असतात तिथे खूप जास्त वाढलाय आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे होणारा आजार ज्याला आपण म्हणतो हायपरसेन्सिटिव्हिटी निमोनायटिस त्याला एक नावाने आपण म्हणतो बर्ड सेन्सिअस डिझीज हा आजार पण त्याप्रमाणे वाढत चालला आहे आता हा आजार काय असतो ह्याच्यामध्ये काय जे कबूतर असतात त्यांची जी विष्ठा आणि त्याचे जे पिस असतात ते एकदम लहान कणमध्ये बनवून ते आपल्या फुफ्फुसांमध्ये येतात आणि मग आपल्या फुस्फुचांमध्ये ते आजार देऊ शकतात बिलकुल सर्दी खोकळा दम लागणापासनं Lung fibrosis, लंग फायब्रोसिस ज्याच्यामध्ये लंग पर्मनंटली आपला डॅमेज होतो ज्याच्यामुळे आपल्याला लंग ट्रान्सप्लांटेशन लागू शकतो नाहीतर पेशंटला ना चोवीस तास ऑक्सिजन पण लागू शकतो जीवनभरासाठी आता हा आजार जे आहे याचं एज ग्रुप असं काय नसतं हे लहानपणापासून कोणते पण एज पर्यंत होऊ शकतो हा आजार लवकर पकडलं तर काही आपण त्याला रिव्हर्सिबल करू शकतो पण त्याला पकडायला उशीर झाला की हा परमनंट डॅमेज तुमच्या लंगला करू शकतो आता हा जर आपण म्हणायला गेलो की आपल्या मुंबईसारखे एरियामध्ये बघायला गेलो तर इट इज ऑलमोस्ट टेन टू फिफ्टीन पर्सेंट ऑफ द पॉप्युलेशन त्यांना हायपर सेन्सिटिव्ह निमोनायटीस आजार डिटेक्ट होतो आहे म्हणून कबुतरांनी आपल्याला खूप काळजी घेतली पाहिजे हा कबूतर जे दाणा टाकायला जातात त्यांना तर होतात पण जिथे हे कबूतर असतात त्यांचे जवळपास जे लोक राहतात जवळपास हे लोक जे भाजी विकायला या आपले शॉप्स लावतात ते लोक पण हाय रिस्क वरती असतात कबुतरांमुळे आजार डेव्हलप करायला म्हणून आपण कबुतरांशी आपल्याला डिस्टन्स ठेवणं खूप गरजेचं आहे तर हे जे कबुतर आहे हेला क्राउडेड एरिया म्हणजे जिथे आपलं मार्केट असतो या जिथे खूप लोक राहतात तिथल्या पेक्षा आपल्याला दाणा टाकायला पाहिजे जिथे ओपन ग्राउंड असतो तिथे सगळं खुललेलं असतं आणि त्यांना आपल्याला आपले लंग आपल्याला आपले घरामध्ये प्रोटेक्ट केलं पाहिजे यायला जसं तुम्ही तुमच्या बिल्डिंग मध्ये राहतात तर बिल्डिंग वाल्यांनी एक घेतलं पाहिजे की सगळ्यांना आपल्या विंडो नेटनी कव्हर केलं पाहिजे ज्याच्याकडे कबूतर तुम्हाला तुमचे विंडो मध्ये या बाल्कनी मध्ये येऊन बसतील नाही त्यांचं बसायचं तर वेगळं असतं पण तिथे काय करतात ते पिसं टाकून जातात मग हे जे पिसानी जे कण बनतात ना ते खूप डेंजरस असतात इव्हन तुम्हाला आणि तुमच्या पोरांना पण म्हणून लहान पोरांना पण अशा एरियामध्ये घेऊन जायला खूप विचार केला पाहिजे जिथे खूप कबुतर असतात म्हणून कबुतर आपल्याला खूप चांगलं प्राणी म्हणायला आहे पण ह्यानी होणारा आजार तो खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि ते तुम्हाला जीवनभर त्रास देऊ शकतो म्हणून कबुतरांनी आपल्याला काळजी घेतली पाहिजे यू